आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
एक सातवण म्हणून सातवण करण्यासाठी ते आले होते, पण सुप्रियाताईंचा मला पाठिंबा आहे. एवढीच प्रतिक्रिया आहे की आम्हाला न्यायाची अपेक्षा आहे आणि त्यांनी एक भाऊ म्हणून पुढे आलेले आहेत. जसा सतीश माझा भाऊ आहे, ते बी तसेच भावासारखे माझ्या पुढे आलेले आहेत. आणि एस पी सरांना एवढंच आव्हान आहे की एस पी सर तात्काळ जाऊन त्यांचा जबाब घेऊन आरोपींना अटक करा, कारण त्यांनी डायरेक्ट सांगितलं आहे की माझ्या देखच झाला आहे, टेबलवर स्वतः समोर माणसाचा तुकडा ठेवलेला होता. मग डायरेक्ट एवढा फिर्यादी असून तुम्ही का अजून शांत आहात? म्हणून एस पी सरांना एवढंच आहे की जबाब घेऊन आरोपी तात्काळ अटक करा. त्यांच्या रक्तातले आहेत म्हणजे कोणते आरोपी आहेत हे पण म्हणजे त्यांच्या जबाबात ते नाव सांगतीलच ना, तर मग आरोपीला अटक करावं. तर भेटूनच गेल्या, पुन्हा धस साहेब भेटून गेले, सगळे चालते ना, जितेंद्र आव्हाड साहेब सगळेच आले होते भेटायला. एक सातवण म्हणून सातवण करण्यासाठी ते आले होते, पण सुप्रियाताईंचा मला पाठिंबा आहे. सुप्रियाताई म्हणल्या जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत मी पाठिंबा देणार आहे आणि न्याय जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत मी तुमच्यासोबत आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.